तर गाईज, welcome आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत इडली. तर इडलीसाठी लागणारे साहित्य मी स्क्रीनवर मेन्शन केले आहेत, तुम्ही बघू शकता. तर तांदूळ, उडीद डाळ हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पाच ते सहा तास त्याला भिजवायचं आहे. तुमच्यासाठी एक महत्त्वाची टीप, तुम्ही हे टीप वाचून घ्या, तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. तर आता आपण तांदूळ आणि उडीद डाळ भिजवून घेतला आहे, आपण भिजवून घेतला आहे. तर आता तुम्ही बघू शकता किती भारी असा ते फुगलं आहे जरासं. तर आता आपण मिक्सरमध्ये त्याला टाकून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला जास्त जास्त घट्ट पण नाही बनवायचं बॅटर आणि पातळ पण नाही. तुम्हाला एका भांड्यात ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि त्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही आंबवताना त्यात टाकू शकता चवीनुसार मीठ आणि थोडंसं सोडा टाकायचा आहे आणि त्याला मिक्स करायचं आहे. त्याला खूप छान मिक्स करा, कारण जर नीट मिक्स नाही झालं तर आपलं पीठ आंबणार नाही. तर आता आपण मिक्स करतोय, मिक्स करत आहे आणि आपलं मिक्स करून झाल्यावर आपण त्याला झाकण लावून त्या भांड्याला तुम्ही सहा ते सात तास त्याला ठेवायचं आहे.
आपले सहा ते सात तास कंप्लीट झाले आहेत.
मी आता झाकण लावतोय.
तर.
आता आपण इडलीच्या पात्राला तेल लावून घेतोय. तेल लावल्यामुळे इडली त्याला चिटकणार नाही आणि ते खराब नाही होणार. इडली काढताना पण इडली भारी बाहेर निघेल. तर मी आता आपल्या पात्रात पाणी आणि अर्ध लिंबू टाकले. आपलं पात्र काळं होऊ शकतं त्याच्यासाठी. तर मी आता पीठ एक एक साच्यात काढत आहे. पीठ किती भारी फुगलं आहे तुम्ही बघू शकता. तर आता आपण पीठ प्रत्येक साच्यात काढून घेणार आहोत आणि त्याला वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हाला सगळे साचे तुम्ही भरून घ्या. तर आता तुम्ही बघू शकता मी सगळे साचे भरून घेतोय आणि इडली पा पात्रात वाफवायला ठेवले आहे. पाच ते सहा मिनिटांसाठी इडली वाफवून घ्यायची आहे. गॅस तुम्हाला जास्त मोठं पण नाही आणि कमी पण नाही, मीडियम आचेवर तुम्हाला गॅस ठेवायचा आहे. आता मी इडलीचं पात्र खोललं आहे. तुम्ही बघू शकता इडली कसं भारी फुगलं आहे, किती स्पॉन्जी झाला आहे इडली. आता मी इडली कट केला आहे, तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी झाला आहे इडली.
तर अशा प्रकारे आपले मऊ लुसलुशीत असे इडली तयार झाले आहेत. आता मी इडली आणि सांबार एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. खूप टेस्टी आहे. जर तुम्हाला सा सांबारची रेसिपी पाहिजे असेल आणि चटणीची पाहिजे असेल तर मला कमेंट टाका. आणि thanks for watching. Video आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण आमचे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे.